नमस्कार मित्रांनो, मी वरद मोरे पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. तर आज चाललो आहे वरती राजकड्यावर, जिथून आमचं पाणी येतं वाडीचं. तर माझ्यासोबत वेदांत आणि अक्षय दादा आहे. तर पातेरा बितेरा पडतो थोडासा आणि त्याच्यामुळे पाणी येत नाही. कालपासून पाणी येत नव्हतं आमच्याकडे. तर सोबत बॅट पण घेतले आणि थोडं इथे खेळू पण वरती. वरतून आल्याच्या नंतर तर वरती जाऊन दाखवतो तुम्हाला मी. तर इकडे वरती आपली कधी कधी गुरं पण असतात आणि इकडे आपण आता खेळणार आहोत. तर करवंद पण धरलेत आता, पण करवंद अजून पिकलेत नाही, लवकर पिकतील आता, मे महिन्याच्या आधीच पिकतील बहुतेक. तर मागच्या वेळेत आपण राजवाड्यात गेलो होतो. तर राजवाड्यात जाण्याची इकडे वरती समोर वाट आहे जी अगदी भाजीवाडीपर्यंत जाते आणि इकडून खालून आपल्या राजकड्याकडे जाते. तर आपल्या इकडे जंगल बरंच आहे आणि इकडे जास्त माणसं आता फिरत नाहीत, त्याच्यामुळे थोडी आपल्या करवंदाच्या झाडाच्या जाली आलेल्या आहेत. पहिल्यांदा कशी गुरं होती माणसांची, ते इकडे चरायला नेत असत, तेव्हा त्या वाटा साफ करत असत. पण आता मोजकीच गुरं असतात, ते जास्त कोणी येत नाही इकडे. तर आता पोचलो आपण आणि इकडे थंड थंड असते, इकडे थोडं गार वारं सुटतं. जसं जसं आपण जवळ जाऊ तसं तसं गार वारं चालू होतं. आणि आता पाणी नाही आहे कड्यावरती जास्त, पावसाळ्यात पण एकदा येऊ आपण. तर इकडून आपलं वरतून पाणी येते ह्या साईडून, तिकडून वरतून डोंगरातून त्या. आणि हा आपला rajkda. मागे आपण वरती जाऊन जेव्हा राजवाड्यात गेलो होतो तेव्हा त्या टोकावरती मी बसलो होतो. नसेल व्हिडिओ बघितला तो आहे चॅनलवरती आपल्या, तुम्ही जाऊन एकदा नक्की बघा. वरतून पाणी येतं, आता थोडं पाणी झिरपत झिरपत येतं जे, त्याला इथून हे कातलाला पूर्ण कोरून त्या चेंबरपर्यंत नेलं जातं आणि त्याच्यानंतर आपल्या टाकीत खायचं पाणी जातं. आणि हा जो पाईप आहे तिकडून वरतून पाणी येतं, तिकडे आपण जाणार आहोत. तर वरती जाऊन दाखवू तुम्हाला.
तर आता आपण इकडून वरती चढणार आहोत. इकडून पूर्ण घसरडीचं आहे आणि हे खाली जे वरतून पाणी जातं ते खाली जातं. तर आता तिसऱ्या चेंबरपर्यंत आपण पोहोचलो. अजून दोन त्याच्या वरती आहेत, तिकडे खाली होतो आपण. इकडून वाट आहे व्यवस्थित यायला.
होय, त्याला पाईपच नाही पण.
तर हा पहिला चेंबर, तो दुसरा चेंबर आहे आणि अजून एक वरती आहे तिकडे.
इथून गेलो सरळ वाडा सुद्धा का
आणि यांचा अचानक प्लॅन ठरला आहे की हे वरती चढणार आहेत, पण मी काय चढणार नाही त्यांच्यासोबत.
अरे तुझ्या ह्याला चैन आहे, माझ्या चैन आहे.
हे दोघांना चढायचे तर चढू देत, मी इथे खालीच थांबणार आहे. जास्त वरपर्यंत नाही चढणार आहे. इथे जे मध्ये गॅप दिसते त्या गॅपेपर्यंतच फक्त दोघं चढतायत वरती. इथपर्यंत चढतील आणि तिथून खाली उतरतील परत.
तुटणार आहे तुला तिकडचं माणूस नंतर पकडले तर वाटलं गेले. काय पाहिजे
काही ज्या पाण्याने सतत पाणी पडून झिजतात दगडी, त्या टाकून दिल्या त्यांनी खाली, कारण पकडताना ते सुटू शकतात, त्याच्यामुळे
आपण काय नको थांबायला.
चढतायत.
पडला मोबाईल त्यांच्या वापरता वापरता. अरे घे तर ते वरून घेऊ आता डायरेक्ट.
तर पोचलेत ते वरपर्यंत. वरचे त्यांकडे एक फोन आहे, त्याच्याने दाखवेल तो वरचं. इथे वरती बसून फोटो काढले होते.
तर मित्रांनो, आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे हे बघा, इकडे मासे आहेत, तुम्हाला दिसत आहेत की नाही माहीत नाही. हे बघा, आणि आम्ही मध्ये उभो आहोत. हा वरती कडा आहे, कड्याचं टोक, आणि हे खाली पायथा, आणि आम्ही मध्ये उभो आहोत. आणि इथे 4-5 खड्डे आहेत आणि त्याच्यामध्ये मासे आहेत. तर असं सांगितलं जातं की जेव्हा पाणी खाली पडतं तेव्हा त्याच्या प्रवाहातून ते वरती येतात मोठे मोठे मासे. मग इथे ते पिल्लांना जन्म देतात. हे बघा, छोटी छोटी पोरं आहेत. हे बघा.
तर आता बऱ्याच वेळानंतर ते फायनली खाली उतरायचं म्हणतायत. म्हणत होते की अजून वरती जाऊया तिकडे, तर आता उतरायला लागलेत. ती ए चल या आता, ये मस्के नको. ते किती वरती आहेत बघा तिकडं, तिकडून वरून दगडी ढकलतात खाली. चढायला काय वाटत नाही, उतरायला थोडी भीती वाटते. तर आत्ता खेळून बिलून झालं आहे आणि वाजलेत बरेच, तर आता घरी चाललो आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.